नमस्कार. आज शुक्रवार 31 मे 2024. पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळद बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे 66 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,200 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,550 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,300 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आहे 317 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,500 रुपये. शेतकरी मित्रांनो, आज इतकेच बाजारभाव प्राप्त झाले होते. पाहूयात पुढील काही भागामध्ये. अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.